राजसाहेबांनी जसं विनोदाने म्हटलं की बहुधा कोणीतरी शौचाला गेलं, बसलं आणि त्याच वेळात निवडणूक अधिकारी येऊन त्यांची नोंदणी केली की काय, अशा पद्धतीचे प्रताप अनेक मतदार याद्यांमध्ये निवडणूक आयोगाने आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी करून ठेवलेले आहेत.
बर.
म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथलं जे आयुक्त निवास आहे त्याच्यावरती तब्बल 127 मतदारांची नोंद सापडली. आता पुढच्या काही दिवसात तुम्हाला आणखी काही याच्यामध्ये खुलासे आणि मोठे घोटाळे हे पुढच्याही आठवड्यात अजून माझ्याकडे आहे की मंदिरामध्ये मतदार आहेत,
बर.
मस्जिद
अच्छा, म्हणजे ज्या मंदिरांच्या जीवावर हे हिंदुत्ववादाचं राजकारण करतात तिथं ह्यांनी बोगसगिरी केली.
नेतृत्व हो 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 तिथे बोगसगिरी आहे, स्मशानभूमीत मतदार आहेत, मेलेल्यांनाही सोडलं नाही, शाळेच्या पत्त्यावरती मतदार आहे.
अरे अरे अरे, मेलेला नवी सोडलं नाही.
म्हणजे ते की लोकसभेनंतर महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीमध्ये 96 लाख खोटे मतदार आहेत. त्यावरच मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणणारे बहुधा या बोगस मतदार यादीवरच मी पुन्हा येईन एवढा विश्वास त्यांना होता.
हा. बर.
त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसारखे बोगस मतदानावर निवडून आलेले हे पहिले मुख्यमंत्री असावेत आणि तेही बोगस बोगस मुख्यमंत्री, फडतूस मुख्यमंत्री, बोगस मुख्यमंत्री निवडून आलेले होते.
बोगस मध्ये बोगस फडतूस मुख्यमंत्री.
ऑक्टोबर 2024, 4 ऑक्टोबर 2024 ला म्हणजे निवडणुकीच्या महिना दोन महिना अगोदर बेलापूर विधानसभेत 15,000 दुबार आणि 18,000 खोटे मतदार ज्यांच्या पत्त्याचा थांगपत्ता लागत नाही अशी पुराव्यासह यादी त्याच्या प्रिंटआउट काढून पेनड्राईव्हमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिली होती.
बर. नाही. हा.
अद्यापर्यंत त्यातली कुठलीही नावं वगळली गेलेली नाही.
नाही.
म्हणजे मी तर पुढे जाऊन
नाही, मला सांगा, हा जो ठोकायचा कार्यक्रम आहे बोगस मतदारांना, तो मतदानाच्या दिवशी तुम्ही करणार की अगोदरही त्यातले काय सापडले?
नाही नाही मी विलासराव देशमुख साहेबांच्या बंगल्यावरती रात्री 12 वाजता आंदोलन केलं. आमचा प्रश्न तर विलासराव देशमुख साहेबांनी ऐकून घेतलाच, आम्हाला साधी अटक पण झाली ना, त्याच्यात गुन्हे दाखल झाले.
बर. हो.
आम्ही मंत्रालयात आंदोलन केलं. विद्यार्थी आहेत, तरुण आहे, अशी भूमिका कायम त्यावेळी असलेल्या सत्ताधाऱ्यांमध्ये आम्ही पाहिलेली आहे, ती संवेदनशीलता आम्ही पाहिलेली आहे.
बरोबर. हो.
पण आताचे सत्ताधारी तुम्ही कुठे भेटताय आणि तुमच्यावर कशा पद्धतीने गुन्हे दाखल करून तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्याखाली येऊन ती चळवळ मारणं,
हो. आपण दोघं आता भेटलो हे बी पोलिसांचं लक्ष असू शकतं बरं का.
हो 100%, 100%.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक मोठा मोर्चा झाला, महाविकास आघाडीचा मोर्चा होता आणि मनसेचा मोर्चा होता. वोट चोरीच्या विरोधात तो मोर्चा काढण्यात, त्याच्यामध्ये Raj Thackeray यांनी जाहीर भाषणामध्ये एक 2-3 महत्वाचे उल्लेख केले. एक म्हणजे शौचालयाच्या नावावर अनेक मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि दुसरे नवी मुंबईचे जे पालिका आयुक्त आहेत तर त्यांच्या नावावर मतदारांची नोंदणी झालेली आहे. आणि हे जे सगळं मतदार नोंदणीतलं हे जे अतिशय भयानक कांड आहे ते कोणी काढलेलं आहे, तर ते काढलं आहे नवी मुंबईचे मनसेचे अध्यक्ष Gajanan Kale. आणि Gajanan Kale माझ्या सोबत आहेत, तर आपण ही सगळी प्रक्रिया समजून घेणार आहोत. तर गजाननजी, लय भारीमध्ये आपलं स्वागत.
खूप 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 धन्यवाद.
तर मी तुमची चळवळी बघितलेली आहे गेले 20-25 वर्ष, आपण मित्रच आहोत, ते एकत्रच आंदोलनं चळवळी केलेले आहेत, पत्रकारिता केलेली आहे. तर हे जे तुम्ही वोट चोरीचं हे अतिशय म्हणजे लोकांना आश्चर्य वाटणारं की त्या जिथं लोक संडाससाठी जातात तिथं हे एवढे मतदार आले कसे काय?
नाही, मुळात मलाही सरप्राईज होतं. आतापर्यंत आपण 7 आश्चर्य ऐकलेली आहेत, पण निवडणूक आयोगाने त्यात 8व्या आश्चर्याची भर टाकली.
हा.
नवी मुंबईमध्ये जुईनगर विभाग आहे आणि त्या विभागामध्ये जे सुलभ शौचालय आहे त्याच्या राहण्याच्या पत्त्यावरती एक नाझमीन गाझी, तिचे वडील शरीफा गाझी, असं त्या यादीभाग क्रमांक 148 बेलापूर विधानसभेचा त्याच्यावरती ते नाव होतं.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही चौकशी केली, त्यावेळी लक्षात आलं की अशा नावाची कुठलीही व्यक्ती तिथे राहत नाही.
हम्म. हम्म.
असे बरेच उद्योग आणि प्रताप
की किती आहेत एकूण नोंदणी त्याच्यावर त्या शौचालयाच्या?
आता 2 ते 3 लोकांची नोंदणी त्या शौचालयाच्या जागेवर आहे. रातच्यापणी जसं विनोदाने म्हटलं की बहुधा कोणीतरी शौचालय गेलं, बसलं आणि त्याच वेळात निवडणूक अधिकारी येऊन त्यांची नोंदणी केली की काय, अशा पद्धतीचे प्रताप अनेक मतदार याद्यांमध्ये निवडणूक आयोगाने आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी करून ठेवलेले आहेत.
हम्म. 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 बर. आणि दुसरं पालिका आयुक्तांचा जो बंगला आहे तर त्यांच्याही बंगल्याच्या नावावर तिथं तर बरेच नोंद आहेत वाटतं.
हो, मी वागळेची दुनिया अजब गजब की दुनिया ऐकली असेल, मालिका होती.
मालिका होती पूर्वी जुनी जुनी.
त्याच पद्धतीने हे सुलभ शौचालयाचा कांड झाल्यानंतर आम्ही अजून मतदार यादीच्या खोलात गेलो.
हा. हम्म. हम्म.
त्या यादीमध्ये आम्हाला सर्वप्रथम पाम बीच रोड, जो नवी मुंबईचा अत्यंत सुप्रसिद्ध असा पाम बीच रोड आहे, तो पाम बीच रोड सानपाडा या रोडवरती 250 मतदार सापडले.
हम्म. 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 बर.
म्हणजे अगदी आम्ही स्टेशनला म्हणजे त्या पाम बीच रोडवरती सिग्नलला थांबलो, ती मतदार यादी हातात घेतली आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहन चालकाला विचारत होतो की बहुधा हे तुझं नाव आहे का, तुझ्या गाडीत बसल्याचं हे नाव आहे का.
हम्म. हम्म. हम्म.
असे उद्योग मतदार यादीत करून ठेवले. त्याच्या पुढच्या तिसऱ्या दिवशी Nerul railway station, petrol pump मार्ग, आयुक्त निवास, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथलं जे आयुक्त निवास आहे त्याच्यावरती तब्बल 127 मतदारांची नोंद सापडली.
बर. हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
खाली घर क्रमांक काय 0, पुढे काही लिहिलेलं नाहीये.
हम्म.
सोसायटी कुठली, पुढे काही लिहिलेलं नाही.
हम्म.
रोड कुठला, पुढे काही लिहिलेलं नाही. अशा पद्धतीची जर मतदार नोंदणी होत असेल तर निवडणुका महाराष्ट्रात आणि देशात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत पारदर्शी होत आहेत, याच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे?
हम्म. हम्म. आपण त्याकडे येऊया. पहिलं आता मला हे सांगा की तुम्ही पालिका आयुक्तांच्या त्या आयुक्त ज्या बंगल्यात राहतात त्यांना विचारलं का साहेब तुम्हाला तरी माहित आहे का हे नोंदणी झाले मतदार?
मी आयुक्तांना खरं म्हणजे तर व्हॉट्सअपला पाठवलंय, बातम्या एवढ्या आल्या होत्या की नंतर आयुक्तांनी कोणाचंच फोन घेणं बंद केलं.
हा हा
पण मला एक एवढं कळलंय की त्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांना एक पत्र पाठवलेलं आहे की या सगळ्या मतदारांची नोंदणी जर झाली असेल तर त्याचा शोध घ्या आणि ती नावं वगळली जावी.
बर बर
आमचं एवढंच म्हणणं आहे की असे विविध प्रकार, म्हणजे राजसाहेबांनी मनसेच्या मेळाव्यात सांगितलं की लोकसभेनंतर महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीमध्ये 96 लाख खोटे मतदार, 96 लाख खोटे मतदार महाराष्ट्रामध्ये.
हम्म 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 96 लाख महाराष्ट्रामध्ये, बापरे, म्हणजे जवळजवळ 1 कोटीच झाले.
म्हणजे मी मागच्या वर्षी 1 कोटी आणि त्याच्या जीवावरच मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणणारे बहुधा या बोगस मतदार यादीवरच मी पुन्हा येईन एवढा विश्वास त्यांना होता.
हा बर,
त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसारखे बोगस मतदानावर निवडून आलेले हे पहिले मुख्यमंत्री असावेत आणि तेही बोगस बोगस मुख्यमंत्री, फडतूस मुख्यमंत्री, बोगस मुख्यमंत्री निवडून आलेले दिसतात.
बोगस मग बोगस फडतूस मुख्यमंत्री. आता मला सांगा की हे आंदोलन जे आजचं आंदोलन झालं, तर ह्या आंदोलनामुळे हे जे काही वोट चोरीचं देशभरामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे, त्याचा ह्या आजच्या त्या आंदोलनाला किंवा त्या चळवळीला आजच्या आंदोलनामुळे काय फायदा होईल?
हो, नाही, मला आठवतंय, मी मागची जी विधानसभा निवडणूक लढवली त्या निवडणुकीला ऑक्टोबर 2024, 4 ऑक्टोबर 2024ला, म्हणजे निवडणुकीच्या महिना 2 महिना अगोदर बेलापूर विधानसभेत 15,000 दुबार आणि 18,000 खोटे मतदार ज्यांच्या पत्त्याचा थांगपत्ता लागत नाही अशी पुराव्यासह यादी त्याच्या प्रिंटआउट काढून पेनड्राईव्हमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिली होती.
बर, नाही, हा
अद्यापर्यंत त्यातली कुठलीही नावं वगळली गेलेली नाहीत.
नाही. अच्छा, म्हणजे वोट चोरी हे कधी काढली?
तीच नावं हो मी मागच्या विधानसभेला 2024.
अच्छा, म्हणजे राहुल गांधींच्या अगोदर ही तुम्ही वोट चोरी पकडलेले.
येस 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 मी बेलापूर विधानसभेत त्याचे पुरावे आहेत, मी दिलेलं पत्र आहे.
हा
त्या पत्रानंतर आता परत ऑगस्ट 2025ला मी पत्र दिलंय.
हा
त्यानंतर मी ऑक्टोबर 2025ला 2 स्मरणपत्र दिलेले.
हा, आणि ते किती बोगस होते?
आता 15,000 दुबार आणि 18,000 बोगस नाव, म्हणजे टोटल 33,000 नावं.
अबा बाबा, बर, अरे बापरे,
टोटल 33,000 नावं ही बेलापूर विधानसभेत आहेत.
बर
ऐरोली विधानसभेत एक 40 ते 45 नावं आहेत.
बर,
आज राजसाहेबांनी जसं सांगितलं, मुंबईतल्या एकूण एक लोकसभेमध्ये किती बोगस आहेत आणि किती दुबार आहेत.
हम्म हम्म
ठाणे लोकसभेमध्ये, पालघर लोकसभेमध्ये, म्हणजे आज मुंबई MMR रिजनमध्ये ज्या 10 लोकसभा येतात त्याचा एक सबळ पुरावा त्या कागदपत्रांच्या प्रिंटआउट, त्याच्या झेरॉक्स सहित आज राजसाहेबांनी ट्रक भरून पुरावे आणले होते.
हा हम्म हम्म हा बर, अच्छा, खरोखर ट्रक भरून आणले होते?
अजून पुरावे, हो पुरावे आणले होते. आज राजसाहेबांनी सभेत पुरावे आणले होते. साहेबांनी सांगितलं ना की तो कापड उघड रे बाबा.
बर,
तो कापड उघडल्यानंतर जर आपण बघितलं तर सगळे झेरॉक्स, म्हणजे काल मलाही स्वतःला फोन करून साहेबांनी सांगितलं की बाबा तुझ्याकडे ज्या काही झेरॉक्स आहेत त्याच्या त्या प्रिंटआउट काढ आणि मला घरी येऊन दे, तर आम्ही त्याच पद्धतीने मुंबई ठाण्याच्या सगळ्याच लोकांना साहेबांनी सांगितलं.
हा हो, हा हा दे,
तेच पुरावे आम्ही सातत्याने निवडणूक आयोगाला दिले.
बर.
मला कळत नाही की निवडणूक आयोग भाजपाची बी टीम असल्यासारखं का काम करते.
अच्छा.
भाजपाची बी टीम असल्यासारखं काम करतोय आणि आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखे भाजपचे कार्यकर्ते बोलतात.
हो, देवेंद्र फडणवीसांना तर लय राग येतो.
देवेंद्र फडणवीसांना राग येतो, किरीट सोमय्यांना राग येतो, त्यांचे जो नया आहे व ते नवीन नवीन प्रवक्त्यांना राग येतो.
हो. हा.
म्हणजे मला समजत नाही, आम्ही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारायचं नाही.
हा. हा.
विरोधी पक्षात आपण जिथे म्हणतो भारतीय लोकशाहीमध्ये की मतदार राजा हा कणा आहे आणि मतदार यादी ही पारदर्शी असायला पाहिजे, पारदर्शीपणे निवडणुका व्हायला पाहिजे.
हो. हो.
पण जर मतदार यादीमध्येच घोळ असेल, म्हणजे मला आठवतं तुषारजी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत 50-100 मतांच्या फरकाने सुद्धा माणसं निवडून येतात.
हो. हो. हो.
म्हणजे यावेळी लोकसभेला रवींद्र वायकर आणि गजानन कीर्तीकर यांच्यामध्ये 8 मतांच्या फरकाने निवडून आलेले.
हो.
विधानसभेला म्हणजे जर तुम्ही 200-200 400-400 नावं जर मतदार यादीतच घुसून ठेवलेली असेल, जी 1200ची मतदार यादी आहे त्यातले 50% लोकच मतदान करतात, 600 लोक, त्या 600 पैकी तुम्ही 200-300 नावं घुसूनच ठेवलेली असतील, याचा अर्थ जो सर्वसामान्य कार्यकर्ता 10-10 वर्ष काम करतो, जे इतर पक्ष विरोधी पक्ष 10-10 20-20 25-25 वर्ष काम करतायत, त्यांचा माणूसच निवडून येणार नाही.
हा. हा. हो. हो.
म्हणजे 2014च्या अगोदर आम्हाला यश मिळतंय, आमचे 13 आमदार निवडून येतात, आमचे 100च्या वर नगरसेवक मनसेचे निवडून येतात.
बरोबर. हो.
14ला असं काय झालंय की आमच्या नगरसेवकांची संख्या 0 होते, आमच्या आमदारांची संख्या 1 वर. त्याचं उत्तर आहे की भारतीय जनता पक्षाने 2014 पासून EVM बरोबरच मतदार यादीमध्ये सुद्धा ही माल प्रॅक्टिस केली आहे आणि त्याच्यामुळेच हे रिझल्ट आपल्याला ठिकठिकाणी दिसत आहे.
आता मला सांगा की ह्या वोट चोरी म्हणजे मतदार याद्यातले जे घोळ आहेत, बोगस नावं नोंदलेले आहेत, त्याच्या विरोधात देशभरात मोठं वादळ उठलेलं आहे.
हो, राहुल गांधी असतील, बरोबर.
लोक संतापले, लोकांनाही माहित आहे कुठल्या तरी भानगडी करूनच निवडून आलेले, आम्ही यांना मतदानच केलं नाही तर आलेत कसे निवडून, हे लोक असंच म्हणतात.
हो हो, खरं आहे ना, खरं आहे ना, खरं आहे, खरं आहे.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तर सांगताय की राहुल गांधींच्या विरोध अगोदर तुम्ही त्या जवळजवळ 30-35 हजार बोगस नोंदी काढलेल्या आहेत शोधून, त्याची तुम्ही वारंवार पत्र लिहिताय, स्मरणपत्र देताय, तरी ते काढत नाहीत.
हो हो, येस, हो हो, बेलापूर विधानसभेतली काढलेली. अगदी, हो हो हो,
मग मला सांगा, हा तुमचा अनुभव आहे, महाराष्ट्रात तरी काय होणार? लोकांनी अशी तक्रारी केल्यानंतर त्या नोंदीच काढल्या जाणार नाहीत, तर मग हे जे निवडणूक आहे, जे लोकशाहीचं सर्वात महत्वाचं अंग आहे की जर त्याच्यातच धडा शिकवला जातो सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, उमेदवारांना, मग हे निवडणूक होणार कशी खरी?
कणा आहे, बरोबर. हो हो हो, नाही, एक बघा, एक सगळ्यात पहिल्यांदा की यावेळी राजसाहेबांबरोबर सर्व विरोधी पक्ष, म्हणजे राजसाहेब ठाकरे तर 2014-17लाही म्हटले की EVMचा घोटाळा आहे.
हो. हा. हो.
म्हणजे महाविकास आघाडीतले जे पक्ष आहे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, त्यावेळी अजितदादा इकडे होते राष्ट्रवादी एक संघ, त्यावेळी राजसाहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली पुरावे आहे 2017चे.
हो. हा.
म्हणजे राजसाहेब ठाकरे त्यावेळी म्हणत होते की निवडणुकांवर बहिष्कार टाकला पाहिजे, कारण यांनी EVM घोटाळा केला आणि त्या ईव्हीएमचं प्रात्यक्षिक राजसाहेबांनी गेल्या 2 दिवसापूर्वी रंगशारदामध्ये बँड्रामध्ये दाखवून दिलं.
हो. हो.
मला एकच म्हणायचं की यावेळी पहिल्यांदा विरोधी पक्षांनी मर्मावर बोट ठेवलंय.
हा.
जसा एका राजाचा जीव पोपटात असतो तसा भारतीय जनता पक्षाचा जीव हा मतदार यादीत आणि ईव्हीएम मध्ये आहे.
हो. ईव्हीएम मध्ये आहे.
त्यामुळे आता पहिल्यांदा ह्या मतदार यादीचा गळा घोटायचं काम सुरू झालंय. या यादीतले बोगस मतदार शोधायचं काम सुरू झालंय आणि बोगस मतदार जे आतापर्यंत बाहेर येत होते बिंदासपणे, राजसाहेबांनी आज ठणकावून सांगितलेलं आहे, जर हे बोगस मतदार मतदान केंद्रावर आले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत.
हो. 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 हा. हो.
मी याच्या पुढची एक कल्पना शोधून काढलेली आहे.
सत्कार म्हणजे त्याने ठोकाच म्हणले सरळ.
ठोकच म्हटले अगदी अगदी. आमच्या सत्काराची सवय तीच आहे.
हा, मग आता हा ठोक, हा.
आमच्या सत्कार समारंभ जो असतो मनसेचा तो त्या स्टाईलने होतो.
हा.
म्हणजे मी तर पुढे जाऊन
मग नाही, मला सांगा, हा जो ठोकायचा कार्यक्रम आहे बोगस मतदारांना, तो मतदानाच्या दिवशी तुम्ही करणार की अगोदरही त्यातले काय सापडले?
नाही नाही, मी त्यामुळे तुम्हाला कल्पना देतो एक चांगली. मी एक आयडिया शोधून काढलेली आहे की 2 ते 3 दिवस अगोदर, म्हणजे आता बाबा आयुक्तांच्या निवासस्थानावरती 127 मतदार आहे, मला त्यांची नावं कळालेली आहेत की ह्या या नावाचे बोगस मतदार आहेत.
हो. हो. हो.
मी 127 चिठ्ठ्या बनवणार आहे आणि त्या 2 ते 3 दिवस अगोदर फुटपाथ जे आहे आयुक्तांच्या बाहेरचं तिथे चिठ्ठ्या ठेवून देणार आहे आणि एक व्हिडिओ काढून आवाहन करणार आहे की या चिठ्ठ्या बोगस मतदारांनी घेऊन जाव्यात.
हा. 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 हा.
त्या चिठ्ठीमधला मॅटर तुम्हाला सांगतो की जर आपण मतदानाला आलात तर हळदी कुंकू घेऊन, ताटवाटी घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आणि आमचे सर्व कार्यकर्ते आपला सत्कार करतील.
हा. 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 हा.
त्यामुळे आपण येण्याची हिंमत करावी की न करावी हा मेसेज आम्ही ठिकठिकाणी टाकणार आहोत.
बर. हा.
जसं सुलभ शौचालयाचा विषय असेल, जसं पाम बीच रोडवरती 250 मतदार असतील.
हो. हा. हम्म.
मी आता पुढच्या काही दिवसात तुम्हाला आणखी काही याच्यामध्ये खुलासे आणि मोठे घोटाळे हे पुढच्याही आठवड्यात अजून माझ्याकडे आहे की मंदिरामध्ये मतदार आहेत,
हम्म. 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 बर.
मस्जिद
अच्छा, म्हणजे ज्या मंदिरांच्या जीवावर हे हिंदुत्ववादाचं राजकारण करतात तिथं ह्यांनी बोगसगिरी केली.
नेतृत्व हिंदुत्व, हो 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 हो, तिथे बोगसगिरी आहे. स्मशानभूमीत मतदार आहेत, मेलेल्यांनाही सोडलं नाही.
अरे अरे अरे, मेलेला मी सोडलं नाही.
शाळेच्या पत्त्यावरती मतदार आहे, म्हणजे तो शाळेतला तो कर्मचारी किंवा शाळेत येणारे जे येणारे जाणारे पालक आहे ज्यांचं दुसरीकडे नाव आहे त्यांचंही टाकलंय की काय, जो मुख्याध्यापक तिथे राहत नाही त्याचे नाव टाकलंय की काय, असे बरेच घोटाळे पुढच्या काही दिवसात नवी मुंबई मनसेकडून आणि माझ्या माध्यमातून या मतदार यादीतले आपल्या प्रकर्षाने लक्षात येतील.
हा. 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 गजाननजी, मी तुम्हाला आता शेवटचा प्रश्न विचारतो. मी तुम्हाला गेल्या जवळपास 25 वर्षापासून ओळखतो.
अगदी अगदी अगदी.
त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असायचं. तुम्ही म्हणजे तुम्ही रस्त्यावरच्या लढाई लढलेले तुम्ही कार्यकर्ते, चळवळीतले कार्यकर्ते, तुम्ही भयानक आंदोलन करायचं, अगदी विद्यापीठाला टाळे मारो, कुलगुरूंना कोंडून टाकू.
हो, चळवळीतले आम्ही, बरोबर. हो,
त्यावेळीचे मंत्री होते अनेक वळसे पाटलांसारखे असे मुख्यमंत्री आंदोलन केलेलं होतं.
मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्यावरती आंदोलन केलं होतं विलासराव देशमुख साहेब होते.
हा, तर तुम्ही इतके भयानक आंदोलन करायचं, आंदोलनामुळेच तुमचं नाव आहे.
बरोबर.
आणि त्यावेळी तुम्हाला म्हणजे असं आताची जशी हुकुमशाही आहे तशी नव्हती, पोलिसांचा तसा एवढा त्रास होत नव्हता.
हो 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 हो
मला मी अनेकदा मी बघितलेलं आहे की तुम्ही रस्त्यावरून पोलिसांना दम दिलेला आहे, तुम्ही यायचं नाही, आमचं आंदोलन आहे.
खरंय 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 खरंय.
आता सगळं हे एका बाजूला आंदोलनं केली जात नाहीत, दुसऱ्या बाजूला मतदार याद्यांचा घोळ आहे, तिसऱ्या बाजूला संविधान आहे की नाही अशी स्थिती आहे, लोकशाही आहे की स्थिती आहे.
लोकशाही आहे की नाही इथून सुरुवात आहे. बरोबर बरोबर.
मग मला सांगा, तुम्ही चळवळीतले एवढे मोठे कार्यकर्ते आहात, हे आपल्या लोकशाहीचं कसं होणार हो?
हे खरंय खरंय, मोठी दुर्दैव आहे. म्हणजे मला आठवते, आम्ही नवी मुंबईतल्या सर्व वॉर्ड ऑफिसवर मागच्या 1.5-2 महिन्यापासून मोर्चे काढले.
हो.
म्हणजे तिथल्या नागरी समस्या घेऊन, रस्त्याच्या समस्या घेऊन, पाण्याच्या समस्या घेऊन, फुटपाथच्या समस्या घेऊन. काही 2-4 पोलीस स्टेशन तर असे आहेत, आम्ही शांततेत मोर्चा काढणार आहोत असं आम्ही पत्र दिलंय लोकशाही मार्गाने. आम्हाला नोटीस आहे, आमच्यावर गुन्हे दाखल. अरे शांततेतले मोर्चे पण नाही काढायचे.
हा, आता हे मला सांगा, हे आताच्या नोटीस आहे, आताच्या आंदोलन त्यावेळीच्या आंदोलन दोन्ही मधलं काय अनुभव होता सरकारी यंत्रणेचा?
आम्ही विलासराव देशमुख साहेबांच्या बंगल्यावरती रात्री 12 वाजता आंदोलन केलं. आमचा प्रश्न तर विलासराव देशमुख साहेबांनी ऐकून घेतलाच, आम्हाला साधी अटक पण झाली ना, त्याच्यात गुन्हे दाखल झाले.
बर. हो.
आम्ही मंत्रालयात आंदोलन केलं.
हम्म.
विद्यार्थी आहेत, तरुण आहे, अशी भूमिका कायम त्यावेळी असलेल्या सत्ताधाऱ्यांमध्ये आम्ही पाहिलेली आहे, ती संवेदनशीलता आम्ही पाहिलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
पण आताचे सत्ताधारी तुम्ही कुठे भेटताय आणि तुमच्यावर कशा पद्धतीने गुन्हे दाखल करून तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्याखाली येऊन ती चळवळ मारणं,
हम्म. हम्म. हो. आपण दोघं आता भेटलो हे बी पोलिसांचं लक्ष असू शकतं बरं का?
हो 100% 100% नक्की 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 नक्की.
<laughs> असू शकतो. मला तर जेलमध्येच घातलंय.
हो नाही, मी पाहिलंय ते की एवढ्या पद्धतीने पत्रकारांचे मुस्कटदाबी करणं असेल, त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणं असेल, अशी भरपूर पुरावे म्हणजे आपल्याकडे ज्या पद्धतीने आता त्या डॉक्टर संपदाचा विषय असेल, त्याच्या अगोदरचा इतर विषय असेल, हे सगळे म्हणजे काल परवा तर शिक्षणमध्ये ते माजी शिक्षणमंत्री केसरकरांचा विषय असेल, म्हणजे त्या एन्काउंटरवरती शंका घ्यावी अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये आहे.
<laughs> हम्म. हो, बरोबर. त्याचं हम्म. हम्म.
मला वाटतं एवढा महाराष्ट्रात या पद्धतीचं सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही कधीही पाहिली गेलेली नाही.
हम्म.
आणि सर्वसामान्य मतदार जो आता चिडलेला आहे, हे घोटाळे ज्या पद्धतीने मतदार यादीतले लक्षात आणून दिले, प्रत्येक म्हणजे मला आठवतं की आज मनसे शिवसेने हे कमी होते आणि जे मतदार आहेत, जे खरे मतदार आहेत, अत्यंत सर्वसामान्य माणूस ज्याच्या गळ्यात कुठलाही स्कार्फ नव्हता, कुठलाही हातात झेंडा नव्हता, तो सुद्धा आज लाखोच्या संख्येने आज मुंबईतल्या रस्त्यावरती आपल्याला दिसलाय.
हो. हा. हम्म. हो. हा. हम्म.
आणि येणाऱ्या मतदारांच्या दिवशी निवडणुकीला हा खरा मतदार बाहेर पडणार आणि यांची महानगरपालिकेतली सत्ता उलटवणार, एवढं मात्र नक्की.
हम्म. धन्यवाद गजाननजी, तुम्ही फार चांगली माहिती दिली, कसे बोगस मतदार नोंदले गेले त्याची माहिती दिली आणि आपली लोकशाही कशी अडचणीत ह्या देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या नेतृत्वाखाली आणली जाते त्याविषयी आपण चिंता व्यक्त केली. आपण असंच पुढे भेटत राहूया आणि तुमचे खूप खूप आभार.
जरूर. Thank you, thank you, thank you.